आज आहे वटपौर्णिमा, सती सावित्रीच्या अढळ निष्ठेचं प्रतीक. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आज स्त्रिया वटपौर्णिमा साजरी करतात. ही परंपरा आहे श्रद्धेची, नात्यांच्या घट्ट बंधनाची. आज आहे वटपौर्णिमा, एक पवित्र दिवस, जिथे सावित्रीने यमालाही जिंकून पतीला परत मिळविले. सती सावित्रीने आपल्या पती सत्यवानाला मृत्यूच्या दारातून परत आणले व यमालाही तिने परत जाण्यासाठी परावृत्त केले. यमदेव जेव्हा सत्यवानाला परत घेऊन चालले असताना तिने अगदी निष्ठेने यमधर्माला परावृत्त केले व त्या दिवसापासून हे सर्व वडाच्या झाडाखाली झाल्यामुळे वटपौर्णिमा साजरी केली जाते. ते सकाळी वटवृक्षाजवळ जाऊन स्त्रिया पूजा करतात. वडाच्या झाडाभोवती सात वेळा दोरा गुंडाळून फेऱ्या मारतात. वडाला हळदी कुंकू, फुले, फळे देतात. तसेच सवाष्णी स्त्रिया एकमेकांना देखील वाण म्हणून फळं देतात. आजच्या काळात आपली श्रद्धा, संस्कृती ईश्वर टिकवणारा असा हा सण आहे. तुम्हालाही वटपौर्णिमा व्रताचे काही अनुभव सांगायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला वटपौर्णिमेची माहिती कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.